Good morning guys, आम्हाला जायचं आहे सिंहगड, त्याच्यामुळे आज आम्ही उठलो साडेपाचलाच आणि त्याच्यामुळे पटापट अर्धी तयारी घरी केली आणि अर्धी बाळाची गाडीमध्ये करणं सुरू आहे. तर मी हाच विचार करत आहे की आम्ही पाचला उठून साडेपाचला घरून निघणार होतो, पण आम्ही साडेपाचला उठलो आणि सहाला घरून निघालो. तर आता वेळेवर पोहोचू की नाही याच्या धाकधूकमध्ये होती मी. तर निघालो तर आहे घरून, let's hope for the positive. आणि सुट्टी असूनही बघा छान लोक आलेले आहेत स्टेडियमवर खेळायला. आणि माझी नेहमीची सवय, गाडीमध्ये प्रवास करायचा म्हटल्यावर गाणी तर लागणारच आणि गाणी लागल्यावर तर मी डान्स करणार म्हणजे करणार. <laughs> तर आम्ही अर्ध्या रस्त्यामध्ये पोचलो आणि बघा रस्त्यात काय लागलं आम्हाला, खडकवासलाचा सुंदर सुंदर डॅम. एवढी छान हवा येत होती ना गाडीमध्ये बसून. आणि हा आमच्या पाठोपाठच उठलेला साडेपाचला महाराष्ट्र, आता तो आलेला आहे झोपी. <laughs> आणि नेहमीप्रमाणे गुगली बाईनी टाकलेली आहे गुगली, चुकीचा रस्ता सांगितला, त्याच्यामुळे आम्ही दोन डायव्हर्जन होते तर दुसऱ्या ठिकाणी गेलो. मग लगेच लक्षात आलं, त्याच्यामुळे तो रस्ता सोडला आणि पलटलो. तर फायनली घाटात पोहोचलेलो आहे आम्ही सिंहगडाच्या. सातला पोहोचलो, थोडंसं लेट झालं तरीही एवढा सुंदर सूर्योदय पाहायला मिळाला, त्याच्यामुळे मन असं प्रसन्न प्रसन्न झालेलं आहे माझं. आणि बघते तर काय किती सारे लोक होते रस्त्याने जाणारे आणि काही तर रिटर्न येणारे सुद्धा होते. कधी गेले असतील आणि कधी बघितलं असतील देव जाणे. म्हातारे लोक, बाया सायकलिंग करत होत्या लिटरली. म्हणजे लोक काय काय करत आहे आणि मी फक्त दिवसभर चहा पीत बसते. <laughs> फायनली पायथ्याशी पोहोचलेलो आम्ही, गाडी पार्क केली. एवढं छान प्रसन्न वाटत आहे, म्हणजे भरपूर वर्षांनी आलेली आहे मी इथे. आम्ही शिकायला होतो तेव्हा आलेलो बघायला, म्हणजे दोन हजार एकोणवीस अठरा नंतर अठरा नंतर आम्ही आत्ता आलेलो आहे. And much to our surprise, एवढी गर्दी एवढी गर्दी उन्हाळा असूनही ट्रॅफिक जाम झालेला आहे रस्त्यानं. आम्ही अजिबात एक्सपेक्ट नव्हतं केलेलं की एवढी गर्दी असेल, पण खरं सांगते ती गर्दी तिथे का बरं झाली होती, कारण तिथे खाऊ गल्ली होती. <laughs>
मैं तो थक गई भैया.
चला चढते रहो.
मैं तो फिर से थक गई.
रोज एवढं चढायची सवय नसल्यामुळे म्हणजे स्टॉप घेत घेत चाललेलं बेटर माझ्यासारख्या व्यक्तींनी.
मैं तो तीसरी बार थक गई.
असं तसं करत दोन तीन स्टॉप स्पॉट घेत आम्ही चलते रहो चलते रहो करत फायनली पोचलेलो आहोत गडावर.
What do you think, आपण ठीक केलं का येऊन इथे?
उन्हाळ्यात सिंहगड व्हिजिट करायचं असेल तर पाच साडेपाचला घरून निघा, तुम्ही सहाला पोहोचला पाहिजे तिथे, असं माझं सजेशन आहे.
चढायचा एवढा त्रास होत नाही आहे, बिलकुल चढायचा एवढा त्रास नाही होत आहे. जेवढं कांदा भजी आहे इथे बसा, कांदा भजी आहे इथे बसा हे ऐकून होता.
ते पन्नास मीटरवरच प्रत्येक कांदा भजीवाली. गड कमी खाऊ गली जास्त वाटत आहे.
आणि इथे मला काय सापडलं असेल? अमृतेश्वर भैरव मंदिर. मी तीनदा येऊन गेली आहे, मला आजपर्यंत माहिती नव्हतं की गडावर मंदिर आहे. मी ते नाही बघितलेलं, मी पहिल्यांदा बघत आहे. हे माझ्यासाठी सरप्राईज होतं सिरियसली. म्हणजे काय काय केलं मी तीन तीनदा सिंहगडावर येऊन असं झालं आहे मला. तर इथे एवढ्या छान छान मूर्त्या आहे. मी म्हणजे कन्फ्यूज होती की या कशाच्या मूर्त्या आहे, लक्ष्मीनारायणाच्या आहे, पण नाव तर अमृतेश्वर भैरव मंदिर आहे, तर काही कळलं नाही मला. मी नमस्कार केला आणि निघाली, जास्त डोकं काही लावलं नाही. नीलची पहिली कुठल्या तरी गडावर जायची वेळ असणार आहे.
तू ये, मला नाही बोलू.
किती छान बांधलं आहे मंदिर. मंदिराच्या बॅकसाईडनीच अशी एक्झिट होती, पायऱ्या चढून वर जायचं. वर गेलो आणि लेफ्ट साईडला पलटलं की आपण जातो समाधीजवळ. ते इथे समाधी कोणाची असणार सांगा मला, काय वाटतं तुम्हाला, कोणाची असणार? सिंहगड कोणाच्या नावाने फेमस आहे माहितीच असेल, स्टील मी सांगते. शूरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी आहे इथे. त्यांनीच आपल्या प्राणांचे बलिदान देऊन हा गड राखला होता. त्याचमुळे या गडाचे नाव कोंढाणा बदलवून सिंहगड असं झालं होतं. कारण जेव्हा शिवाजी महाराजांना कळलं की तानाजी मालुसरे नाही राहिले आहे गड राखता राखता, तेव्हा त्यांच्या तोंडातून हे उद्गार निघालं होतं की गड आला पण सिंह गेला. That's why it's Sinhagad. इथे छान त्यांनी दिलेलं आहे लिहून आणि असं पोर्ट्रे करून काय काय घडलं. वाचूनच अशी स्फूर्ती मिळते, इन्स्पिरेशन मिळते की तेव्हाचे लोक किती डेडिकेटेड होते आपल्या कामासाठी आणि आपल्या राजासाठी. I am feeling so proud. आणि ही आहे मालुसरेंची, श्री शूरवीर तानाजी मालुसरेंची समाधी. किती सुंदर व्ह्यू आहे ना इथे. तुम्ही जिथे जाल, ज्या स्पॉटवर जाल तिथून तुम्हाला सुंदर असा व्ह्यू दिसेल. आणि फॉर्च्युनेटली इथे एक आजोबा होते, ते इथे सांगत आहे पूर्ण इतिहास सिंहगडाचा, तानाजी मालुसरेंचा. आणि इथे तानाजी मालुसरेंव्यतिरिक्त आणखी कोणाकोणाची समाधी आहे मी सांगते. राजारामांची समाधी आहे इथे. आणि गांधीजींनी व्हिजिट केलेलं, टिळकांनी व्हिजिट केलेलं, त्या ते स्पॉटबद्दल हे आजोबा सांगत आहे. फारच सुंदर वर्णन केलेलं आहे यांनी.
घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून या ठिकाणी प्राण अर्पण केलेले म्हणून त्यांच्या स्मरणार्थी महाराजांनी.
आणि शेवटी आम्ही एका काकूच्या जाळ्यात अडकलोच. त्यांनी आम्हाला छान लालूच दिली नाश्त्याची आणि आम्ही नकार नाही देऊ शकलो आणि निघालो काकूंच्या मागे. इथे आले तर काय बघत आहे, इथे एक छान सुंदरसा बोका आराम करत होता. क्यूट.
सगळ्या कलबलीच्या किलकिलाटच्या जागेतून आम्हाला मिळाली आहे बसायला शांत शांत जागा. जागा शांत असल्यामुळे महाराज समाधी घ्यायच्या विचारात आहे वाटतं. हा तर झोपेतच आहे, काही गरज नसताना सकाळी उठला आमच्यासोबत. झोप घ्यायची असती निघेपर्यंत नाही.
सिंहगड बघायला यायचं आणखी एक अट्रॅक्शन म्हणजे इथलं मटका दही, इथली कांदी भजी आणि पिठलं भाकरी हे पेटंट पदार्थ आहे इथले. पण आम्ही भाकरी तर नाही घेतली, पण एवढा नाश्ता केला.
तिकडे जाऊन शिकर सुकर, इथे नाही करू जा.
आणि हा बोका आमचा पिच्छा सोडायला तयारच नव्हता.
हात लावायला काहून नको नको करतो, भीती काल घालतो त्याच्याकडून.
ये नको नको म्हणत नाही ते खरुजलेलं घाणेरडं.
चल तिकडे, मी नाही देत तुला ताई.
एका फ्रेममध्ये तीन तीन बोके.
दोघं बोका बोका बोकाला हात लाव. नाही.
आम्ही तुला घरी नाही नेणार आमच्यासोबत.
हम्म.
कोण आहे? माऊ माऊ.
डुगू गरम आहे. हाय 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 हाय.
चटणीमध्ये
हम्म.
टेस्टी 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 दोघी.
बिनधास्त या उन्हाळ्यात यांनी पूर्ण सोय करून ठेवलेली आहे. बिसलरीच्या पाण्यापासून बर्फाचा गोळा, वेगवेगळ्या प्रकारचे सरबतं, फळं सगळंच मिळेल तुम्हाला इथे, काही टेन्शन घेऊ नका. एवढी सुंदर अशी मांडणी केली आहे रस्ताभर की तुमचं पोटही भरलं असेल तरी तुम्ही टेम्प्ट व्हाल. छान कट केलेले फ्रूट्स आहे, स्प्राउट्स आहे, खूप खूप यमी यमी गोष्टी ठेवलेल्या आहेत आणि खूपच अट्रॅक्टिव्ह, मजा येऊन जाते बघून. आज जसा सिंहगड पाहिला मी तसा कधीच बघितलेला नव्हता. कारण सांगते, नेहमी आम्ही पावसाळा बघून यायचो इथे. तर पावसाळ्यात काय होतं मोस्टली धुकं आणि ते ढगं, वादिया, हे ते त्यातच आपण रमून जातो. तेच बघ आणि ते सगळं झाकून जातं. प्रत्येक कडा, दरवाजे, ते मंदिर जे आम्हाला स्पॉट झालं, समाधीसुद्धा आम्ही बघितलेली नाही, म्हणजे ते ओळखायलाच नाही येत. फक्त ते काय ढगं धुकं <coughs> याच्यातच टेम्प्ट होऊन जातो माणूस. त्याच्यामुळे I am तो very thankful to my husband की त्यांनी प्लॅन बनवला वेळेवर की आपण जाऊया. फक्त तेवढे कष्ट घ्यावे लागतात की सकाळी पाच साडेपाचला उठावं लागतं. म्हणजे तुमच्या तुमचं घर किती दूर आहे सिंहगडाच्या पासून, त्या दृष्टीने तुम्ही ठरवा की सहाला डॉट तुम्ही सिंहगडावर पोहोचायला हवेत. बघा, मनच नव्हतं भरत, एवढं छान छान व्ह्यू, एवढी छान छान सीनरी दिसत आहे ना सिंहगडावरून, जायचं पण मन नाही होत. पण जसा जसा दिवस जातो तसं तसं ऊन वाढत होतं. आम्ही साडेनऊला निघालो रिटर्न तिथून, पण मजा आली. व्यवस्थित प्लॅनिंग केलं, जास्त काही आणायच्या गडबडीत नाही पडलं. काहीच आणू नका मी म्हणते, इथे सगळंच आहे, सगळं देतात ते. फक्त आपल्या पाण्याच्या बाटला घेऊन या आणि काहीतरी थोडंफार खायचं असेल तर, कारण तुम्ही इथे आलात की तुम्ही कांदा भजी बघून ना कंट्रोल नाही करू शकाल, ऐका माझं. <laughs> त्याच्यामुळे काहीच ओझं आणू नका, फक्त मोजकं सामान घ्या, पाण्याची बॉटल घ्या आणि निघा, सुटा. <laughs> मजा येईल, खरंच मजा येईल. आणि पावसाळा सोडून या कधीतरी कडान कोपरा बघायला मिळेल. पायथा उतरल्यावर आम्ही थोडीशी रिफ्रेशमेंट घेतली इथे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ओके, बाय. नंतर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.